हाय नमस्कार, Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण उरलेल्या सॅनिटायझरचे उपयोग बघायचे आहेत. गेली दोन वर्ष आपल्या सगळ्यांकडे सॅ सॅनिटायझर भरपूर प्रमाणात आहे. अगदी हळदी कुंकवातही आपल्याला सॅनिटायझर मिळालेले आहेत. तर या उरलेल्या सॅनिटायझरचा काय उपयोग करायचा? तर असं तर हे सॅनिटायझर आपल्या स्किनसाठी जास्त वापरलं तर घातकच आहे, हातांसाठी, हाडांसाठी, सगळ्यासाठीच वाईट आहे. पण याचे इतर काय उपयोग करू शकतो चांगल्या प्रकारे ते बघायचे. पहिला उपयोग असा आहे का गॅस लायटरसाठी. गॅस लायटर तर आपण बाहेरून सहज साफ करू शकतो, पण आतून काय, आतून नीट साफ करता येत नाही, त्याच्यासाठी सॅनिटायझरचा उपयोग करूया. तर मी इथे इयरबड एक घेते आहे आणि आपलं सॅनिटायझर त्याच्यावर लावून ते आतून साफ करते आहे. जो मेणचटपणा, काळी मेणचट घाण आहे ती या सॅनिटायझरने मऊ होऊन बडच्या साह्याने निघते. तर असं एक दोन ते तीन बड लागेल, किंवा मग तुम्ही टूथपिक घेऊन त्याला कपडा गुंडाळून केलं तरी चालेल, साफ करता येईल त्या प्रकारे. पहा किती घाण निघते आहे. तर हे गॅस लायटर बाहेरून साफ करण्याची पण मी हॅक दाखवलेला आहे, तो या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन सर्च करू शकतात किंवा मी खाली चॅनलची लिंक पाठवते आहे. तर अशा प्रकारे आपण गॅस लायटर अगदी स्वच्छ करू शकतो. बघा किती अगदी आतून अगदी क्लीन असं व्हायला लागलेलं आहे लायटर. तर पूर्णपणे आपण ते साफ करूया. बरंचसं साफ झालेलं आहे, बरीचशी घाण निघालेली आहे. जे थोडं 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 घेऊन आपण अशा प्रकारे गॅसचं लायटर साफ करून ठेवू शकतो आणि ते चांगल्या प्रकारे पेटतंही साफ झाल्यावर. तर आता इथे क्लीन झालेलं आहे. तुम्ही बघाल आधी किती काळं होतं, पांढरा भागसुद्धा तो काळा झालेला, आता तो पांढरा भाग सहज दिसतो आहे. आता आपण हे साफ तर झालं आहे, पण नीट पेटतंय का ते बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल सॅनिटायझर लावल्यावर काही त्याच्यात इफेक्ट होत नाही, फक्त क्लीन होतं. तर आता मी गॅसची शेगडी पण ऑन करून दाखवते, फ्लेम पण ऑन करून दाखवते. पहा किती छान पटकन पहिल्याच ह्याच्यात पेटलेला आहे. तर त्याचा दुसरा उपयोग आता बघूया सॅनिटायझरचा. दुसऱ्या उपयोगामध्ये मी कापूस घेतलेला आहे थोडा, त्याच्यावर आता हे सॅनिटायझर आपण लावून घेऊया आणि आपलं जे नेल पॉलिश रिमूव्हर आहे तसा याचा उपयोग करू शकतो आपण, कारण याच्यात इथॅनॉल आहे, अल्कोहोलचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे सहज नेल पॉलिश निघू शकते आपली. तर अशा प्रकारे हा उपयोग झाला. आता उपयोग तिसरा असा आहे, आपले किचन कॅबिनेट, कपाट यांना ना डाग लागलेले असतात, तर हे डागसुद्धा आपण सहज कापसावर किंवा एखाद्या जुन्या कॉटनच्या कपड्यावर घेतलं सॅनिटायझर तर निघू शकतात. किचन अप्लायन्सेसवर पण आपण सेम याच प्रकारे स्वच्छ करू शकतो. पुढचा उपयोग असा आहे, बिफोर शेव किंवा आफ्टर शेव जेंट्स असतात ते हे ब्लेड आहे ते सॅनिटायझरच्याद्वारे स्टराईल करून घेऊ शकतात, निर्जंतुक करून घेऊ शकतात. मग तुम्ही शेविंगच्या आधी ते ब्लेड असं स्टराईल करून वापरा किंवा नंतर वापरा, दोन्ही वेळा ते अगदी निर्जंतुक होऊन जाईल. तर हा एक महत्त्वाचा उपयोग आहे सॅनिटायझरचा. त्याच्या पुढचा उपयोग असा आहे, बरेच वेळा पेनाचे वगैरे बॉलपेनचे डाग पडलेले असतात, आपल्या हाताला वगैरे लागलेले असतात, मग ते सहज काढण्यासाठी किंवा वस्तूला कुठल्या लागलेले असेल तर सहज काढण्यासाठी आपण सॅनिटायझरचा असा उपयोग करून घेऊ शकतो. अगदी सहजपणे हे बॉलपेनचे किंवा पेनचे डाग निघू शकतात. लहान मुलांच्या हाताला बरेच वेळा असतं, पण लहान मुलांच्या हाताला वरचेवर साफ करा, जास्त सॅनिटायझर वापरू नका, कारण त्यांची स्किन खूप नाजूक असते. तर आपण जास्त करून कुठल्या वस्तूंना असे पेनचे किंवा इतर काही कलरचे डाग लागले असतील तर आपण ते साफ करू शकतो. पहा, बोटाला लागलेला पण साफ झाला आहे आणि खाली सरफेसला होता तोही डाग निघालेला आहे. पुढचा उपयोग असा आहे की आपला मोबाईल बरेच वेळा चिकट झालेला असतो हाताळण्याने, तर आपण तो सुद्धा मोबाईल सॅनिटायझरच्या साहाय्याने साफ करू शकतो. अगदी त्याचं मोबाईलचं कव्हर पण खराब झालेलं असेल तर आपण ते साफ करू शकतो. तर मी आता कव्हर काढलेला आहे आणि एका कापसावर थोडंसं सॅनिटायझर घेतलेलं आहे आणि मोबाईल अगदी मागून पुढून सगळ्या ठिकाणी क्लीन करायचं आहे. हे सॅनिटायझर आहे, त्याच्यात थोडंसं पाण्याचं पण प्रमाण असतं, त्याच्यामुळे खूप ओतून नाही घ्यायचं, अगदी थोडंसं घ्यायचं आहे, नाही तर मोबाईल डॅमेज होऊ शकतो. त्याच्या आत जाणार नाही ही काळजी आपण घ्यायला पाहिजे, कारण सत्तर टक्केच याच्यात इथॅनॉल आहे, म्हणजे अल्कोहोलचं प्रमाण आहे, बाकी पाणी वगैरे इतर केमिकल आहेत, त्याच्यामुळे आपण सांभाळून हे काम केलं पाहिजे साफसफाई कसलीही करताना. मोबाईल चकाचक झालेला आहे, त्याच्यानंतर कॉटनच्या कपड्याने देखील मी पुसलेला आहे. आता त्याचं कव्हर पण आपण त्याच प्रकारे साफ करायचं आहे, म्हणजे अगदी नवीन दिसतं. अशा प्रकारे मी दोन्ही वस्तू सॅनिटायझरने साफ केलेला आहे. या व्यतिरिक्त पण भरपूर उपयोग आहेत. आणि आता आपण मला सुचलेला एक शेवटचा उपयोग बघूया की आपला आरसा असतो तो साफ करण्यासाठी पण अगदी सॅनिटायझरचा उपयोग छानपैकी होऊ शकतो. तर यावेळी मी हा टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावर सॅनिटायझर लावून तो आरशावर फिरवते, त्याने अगदी आरसा चकाचक होऊन जाईल. तुम्ही फडकं घेतलं तरी चालेल, त्याने सुद्धा आरसा साफ होऊ शकतो. फडक्यावर तुम्ही सॅनिटायझर ओतून घेतलं तरी चालेल. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. तुम्हाला काही अजून उपयोग सुचले तर नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा.